मग पलटवता येते लागेल.
तुम्ही काही बोला नको. बघा मित्रांनो, ही आहे आम्हा धान पिकवणाऱ्या शेतकऱ्यांची व्यथा. आज जिकडे तिकडे आपण पाहतो सोयाबीनवरती बोलणारे खूप असतात, कापसावरती बोलणारे खूप असतात. एवढंच काय तर कांदा हा राष्ट्रीय प्रश्न असल्यासारखा असतो, परंतु आमच्या धानावर कोणीही बोलायला तयार नाही. आज या धानाने आणि या पावसाने कहर केल्यामुळे हा धान बघा कसा सडलेला आहे. आज ही दुसरी वेळ आहे बरं काही धान पलटवण्याची, पण पाऊस काही थांबला नाही. आणि आज ह्या धानांना कोंब फुटलेले आहेत, कोंब अक्षरशः कोंब फुटलेले आहेत. यातील किती दाणे आता घरी जातील हे काही सांगता येत नाही. पण मायबाप सरकारला आमची दया येईल का धान उत्पादकांची? बघूया काय होतं ते. दया यायला पाहिजे, कारण आम्ही कितीही दुष्काळात असलो, कितीही संकटात असलो तरी दुसऱ्या वर्षी काही हार हार मानणारे नाही आहोत आम्ही. पुन्हा आम्ही त्याच जोमाने कार्य करणार आहोत. एखाद्या उद्योजकाला विचारा, तो जर डुबला तर पुढील वर्षी तो कधीही आपला व्यवसाय सुरू करत नाही. पण आम्ही हाडाचे शेतकरी आहोत. मायबाप सरकारने आमच्याकडे थोडं लक्ष द्या. बघा या धान शेतकऱ्यांकडे.